मी म्हणेन की थिएटर किंवा OTT म्हणण्यापेक्षा वेळ हा सगळ्यांचा शत्रू झालेला आहे.
हो हो.
वेळ, टाइम. यार मेरे को भागने का है, मेरे को जाने का है, अभी यहाँ से उधर जाने का है, उधर से उधर जाने का है, उधर से उधर जाने का है, फिर क्या, फिर एक टाइम मिलेगा क्या पिक्चर देखने के लिए? नहीं जाने यार, OTT पे ही देख लेते.
हं.
याचा अर्थ हा नाही की त्याला थिएटरमध्ये बघायची इच्छा नाही आहे, त्याला थिएटरमध्येच बघायची. म्हणजे फिल्मचा एक्सपिरियन्स हा चांगला थिएटरमध्येच मिळू शकतो, तो OTTवर किंवा स्मॉल स्क्रीनवर मिळेलच असं नाही.
बरोबर आहे. हं, हं, हं.
ओके. त्यामुळे वेळ ही शत्रू झालेली आहे. वेळ, टाइम, वेळच नाही ना लोकांना.
बरोबर.
आज मी स्वतः 4:30ला पहाटे उठतो, योगा करतो, एक्सरसाइजेस करतो, जे काय सकाळच्या गोष्टी करतो. नंतर माझ्या मोबाईलला मी हात किती वाजता म्हणजे ब्रेकफास्ट नंतर लावतो हात,
हं, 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 हं.
तोपर्यंत मी हातच लावत नाही मोबाईलला. मरू तिच्या यायला तिकडे, ते नकोच. हो, सिरियसली.
बरोबर आहे.
कारण ना एक
कारण एकदा हातात पडलं की तासनतास जातो बऱ्याच लोकांचा त्याच्यात. तासनतास बसतात त्याच्यात.
नाही नाही, मी तेवढं रिस्ट्रिक्ट करतो ना. मी फक्त माझे मेसेजेस काही आले आहेत का, महत्वाचं काही आहे का, मला कुठली बिलं भरायची आहेत का, एवढ्याच करता.
हां, म्हणजे
आणि फोन घ्यायला आणि फोन म्हणजे करायला, एवढ्याच करता वापरावा मोबाईल, बाकी नाही. बाकी मला फिल्म बघायची आहे, मी थिएटरला जाऊन बघेन,
हं.
हे महत्वाचं.
हां.
हां, तर ते शत्रू ॲज सच नाही आहेत. म्हणजे जसं मी सांगितलं, OTT किंवा थिएटर हे एकमेकांचे शत्रू नाही आहेत, वेळ ही सगळ्यांची शत्रू झाली.
असं होतंय का की OTTमुळे कलाकारांचं काम अधिक टिकणारं झालंय का? किंवा म्हणजे नक्की काय वाटतंय तुम्हाला?
काय आहे, OTT म्हणजे मोस्टली कॅमेरानीच शूट होतात गोष्टी. तर कॅमेरानी जे काही शूट होणार आहे ते दीर्घकाळ राहणार आहे, ते किती टिकेल हे सांगता येत नाही.
बरोबर आहे. हां. हां, म्हणजे त्याचा फॉर्मॅट किती दिवस राहील, किती चालेल त्याच्यावरती ती गोष्ट आहे.
दीर्घकाळ राहील म्हणजे एखादी गोष्ट जी रेकॉर्ड झाली आज, ती आणखीन 10 लाख वर्षांनंतर सुद्धा ती ॲक्सेसिबल असणार आहे.
हं. हां, पण त्यातून काही पॉझिटिव्ह गोष्टी घ्यायच्यात की नाही ते नंतर काय ठरवेल.
एक्झॅक्टली.
म्हणजे <chuckles> असं वाटतंय मला.
गोष्टी बदलतील ना, नक्कीच बदलणार आहे.
हां, हां.
तर ते टिकेल की नाही मी सांगू शकत नाही याची.
हो, हो, हो. सर, आता आजचा <coughs> प्रेक्षक एका आठवड्यात वेगवेगळ्या भाषांतील चित्रपट पाहतोय आणि हा बदल सिनेमा अधिक जागतिक करतोय. म्हणजे वेगवेगळ्या भाषा पाहतोय, सिनेमे पाहतोय, OTT platform पाहतोय. मग आपण जागतिक सिनेमाकडे जातोय किंवा जागतिक सिनेमाची उंची वाढवतोय असं काही वाटतंय का?
सध्याच्या कंटेंटमुळे नाही.
हं, हं.
सध्या जे कंटेंट आपण दाखवतोय त्याच्यामुळे नाही. एक कंटेंटची बाब झाली. दुसरं मेकिंग जे असतो ना प्रकार, एक तर कंटेंट म्हणजे स्टोरी झाली, त्याच्यानंतर डिरेक्शनपासून एक्झिबिशनपर्यंत जे काही घडतं त्या अख्ख्या प्रोसेसमुळे नाही, थोडक्यात नाही.
अच्छा.
नाही होत आहे, आपण तेवढ्या त्या लेवलला जात नाही.
अजून काम.
खूप कामाची गरज आहे. किती महत्त्वाचं आहे एखादी चांगली फिल्म लिहिणं, चांगली शूट करणं, चांगली एडिट करणं, त्याला चांगलं म्युझिक असणं, ती चांगल्या तऱ्हेने सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती असं काही निर्माण करायला पाहिजे जे ते प्लॅटफॉर्म्समध्ये भांडण झालं पाहिजे की नाही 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 नाही, वो प्लॅटफॉर्म आपको इतना दे रहा है, मैं आपको इतना देता हूँ, लेकिन मेरे को चाहिए वो फिल्म अपने प्लॅटफॉर्म पे. हे त्यांच्यात भांडणं म्हणजे त्यांच्यात ती ओढाताण किंवा हा रस्सीखेच व्हायला पाहिजे.
झालं. ते रस्सीखेच की एवढं झाले.
एवढी चांगली फिल्म आपल्याला बनवायला पाहिजे जी बनली जात नाहीये आता. आणि मग आपण कुठल्या तुमचे ते गेम ऑफ थ्रोन्स वगैरे त्याच्यासारखं बनवा ना रे काहीतरी.